सर्वच मंचावरील मान्यवर, विविध महायुतीतील पक्षांचे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनींनो आणि माझ्या भावांनो, आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्त्री शक्तीला वंदन करण्याकरता आम्ही आलो आहोत. यवतमाळ जिल्ह्याची खासियत काय आहे? संपूर्ण देशामध्ये प्रत्येक गावामध्ये आपल्याला राम मंदिर सापडतं, पण हा एकमेव देशातला जिल्हा असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये माता सीतेचं मंदिर आहे. देशातलं एकमेव सीतेचं मंदिर असलेला जिल्हा आमचा यवतमाळ जिल्हा आहे. आणि आपल्याला माहिती आहे, सीतेशिवाय राम नाही, सीताराम म्हटल्याशिवाय पुण्य मिळत नाही, सीतेशिवाय राम अपूर्ण आहे. आणि म्हणून ज्या जिल्ह्यामध्ये सीता मातेचं मंदिर बनवून सीता मातेला वंदन केलं जातं, त्या यवतमाळच्या मातृशक्तीला, स्त्री शक्तीला वंदन करण्याकरता आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलो आहोत. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आमच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, आपल्याला विकसित भारत तयार करायचा आहे. पण मोदीजी म्हणाले, विकसित भारत तेव्हाच तयार होईल ज्यावेळी भारताच्या लोकसंख्येच्या 50% असलेल्या महिला या देशाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या समाजाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या अर्थकारणाच्या मुख्यधारेमध्ये येतील. ज्यावेळी महिलांना आपण सशक्त करू तेव्हाच भारत सशक्त होऊ शकेल. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना त्या ठिकाणी सुरू केल्या. उद्या आता जळगावला प्रधानमंत्री महोदय लखपती दीदीच्या कार्यक्रमात येत आहेत. महाराष्ट्रातल्या 15 लखपती दीदी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, 15 लाख लखपती दीदी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक कार्यक्रम माननीय प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी घेतले की ज्याच्या माध्यमातून महिलांना सशक्त कसं करता येईल, त्यांना अर्थकारणाच्या केंद्रबिंदू म्हणून कसं आणता येईल. आणि त्यातनंच प्रेरणा घेऊन आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या महायुती सरकारने देखील महिला सक्षमीकरणाच्या योजना सुरू केल्या. आपल्याला कल्पना आहे, आपण सुरुवातीला लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरामध्ये मुलगी जर जन्माला आली तर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 7,000 रुपये, असं ज्यावेळी मुलगी 18 वर्षाची होईल 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील. अशा प्रकारची लेक लाडकी योजना, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे अशी योजना आपण आणली. त्यासोबत आपल्या महिलांकरता त्या ठिकाणी आपण निर्णय केला, ST मध्ये 50% तिकिटामध्ये आमच्या महिला प्रवास करतील. STचे लोक मुख्यमंत्री महोदयांकडे आले, म्हणाले मुख्यमंत्री महोदय तुम्ही हा निर्णय घेताय, पण आमची ST आधीच तोट्यात आहे, परत 50% तिकीट केलं तर आमच्या STची काय हालत होईल. मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलं, काही अडचण आली तर आम्ही पाहू, तुम्ही योजना सुरू करा. आश्चर्य बघा, या योजनेमुळे रोज 20 लाख महिला त्या ठिकाणी प्रवास करायला लागल्या. परिणाम असा झाला, तोट्यातली ST फायद्यामध्ये आली, अर्धा तिकीट देऊनही ती फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजीला सांगतात की तुम्ही घरी बसा, तुम्ही तालुक्याला आणि जिल्ह्याला गेले दुप्पट पैसे खर्च होतात, परत तुम्ही गेल्यानंतर काही व्यसन करून आले तर अजून पैसे खर्च करता. आम्ही अर्ध्या पैशामध्ये तालुक्याला आणि जिल्ह्याला जातो आणि काम करून येतो. त्यामुळे आमच्या मातृशक्तीने या ठिकाणी आपली चुणूक दाखवण्याचं काम केलेलं आहे. आज आपण पाहतो वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आपण सुरू केलं. आमच्या बचत गटाकरता फिरता निधी आपण दुप्पट केला. आज मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये 65 लाख बचत गटाला आपण जवळजवळ 8-8.5 हजार कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि बचत गटांना पैसे देताना आनंद याकरता होतो, सगळ्या बँकां सगळ्या सोसायट्या म्हणतात आम्ही बचत गटालाच पैसे देऊ. म्हटलं का? म्हणाल्या बचत गटाच्या महिला कधीही पैसे बुडवत नाही, दिलेला एक एक पैसा त्या आम्हाला परत करतात, त्यामुळे त्यांना दुप्पट पैसे द्यावे लागले तरी आमची तयारी आहे. महिलांच्या हाती पैसा गेला, संसाराचंही कल्याण होतं आणि अर्थव्यवस्थेचंही कल्याण होतं. त्यामुळे वेगवेगळ्या महिला केंद्रित योजनांच्या माध्यमातून आमचे बचत गट असतील, आमच्या उमेद असेल, आमच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी योजना असतील की ज्याच्या माध्यमातून एक सक्षमीकरण करणं आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि यातच आपली सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत आपण दर महिन्याला 1500 रुपये बहिणींच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी टाकतोय. जेव्हा योजना घोषित केली, आमच्या विरोधी पक्षाने विधानसभेत आमच्यावर खूप टीका केली. कोणी म्हणालं फसवी योजना आहे, कोणी म्हणालं 10% लोकांनाही मिळणार नाही, कोणी म्हणालं तुम्ही काय महिलांना लाच देता का, कोणी म्हणालं तुम्ही काय विकत घेता का. बहिणींनो, या नादान लोकांना बहिणीचं प्रेम काय असते हे माहिती नाही. अरे प्रत्यक्ष ईश्वर जरी उतरला आणि त्यांनी बहिणीचं प्रेम विकत घेण्याचा प्रयत्न केला तरी ते विकत घेता येत नाही. हे अनमोल प्रेम आहे, हे प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही. आमच्या बहिणींचं प्रेम हे अनमोल आहे. आम्ही तर हा प्रयत्न करतोय की आपल्या बहिणींचं इतकं निखळ प्रेम आपल्याला मिळतं तर आपणही बहिणीच्या पाठीशी उभं राहता येईल असं काहीतरी केलं पाहिजे. आणि आता त्यांना मी सांगतो, तुम्ही म्हणत होतात ना 10% ही बहिणींना फायदा मिळणार नाही, अरे आता 1.5 कोटी बहिणींना याचा फायदा थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसा जातोय. 3000 रुपये जवळजवळ 1.25 कोटी खात्यांमध्ये गेलेले आहेत. उर्वरित खात्यांमध्ये देखील पैसा जायला सुरुवात झालेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही निर्णय केला, कोणाचा फॉर्म उशिरा आला तरी चिंता करू नका, 31 ऑगस्ट पर्यंतच्या सगळ्या फॉर्मला आम्ही त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे त्या ठिकाणी देऊ. कुठल्याही बहिणीला वंचित आम्ही ठेवणार नाही. सप्टेंबरमध्ये फॉर्म घेऊ, कोणाचाही फॉर्म जोपर्यंत शेवटचा फॉर्म येत नाही आम्ही थांबणार नाही. पण काही लोक योजना बंद करायच्या पाठीशी लागले आहेत. हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टाला सांगितलं योजना बंद करा, चुकीची योजना आहे. हायकोर्टाने चपराक दिली, त्या ठिकाणी ती जी केस आहे ती हायकोर्टाने बाजूला सारली, ते थांबू शकले नाही. आणि मग रोज नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी बोलतात, योजना कशी बंद करता येईल असा प्रयत्न करतात. खरं म्हणजे यांची नियत काय आहे आपण लक्षात घ्या. महायुतीचं सरकार गेल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यांनी पहिलं काम काही केलं असेल, महायुतीच्या काळातल्या सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या. आताही त्यांना हेच करायचं आहे. आम्हाला निवडून द्या म्हणतात, आम्ही सरकारमध्ये येतो म्हणतात. हे सरकारमध्ये आल्यानंतर पहिलं काम काही करतील तर लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील, मोफत गॅस सिलेंडरची योजना बंद करून टाकतील, मोफत शिक्षणाची योजना बंद करून टाकतील. पण काळजी करू नका, बहिणींचे आशीर्वाद भावांच्याच पाठीशी आहे आणि ज्याच्या मागे ताई त्याचं कोणी काही बिघडवू शकत नाही.